नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण द्वितीय घटक चाचणी इयत्ता पहिली विषय इंग्रजी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांसाठी आहे. पहिला प्रश्न, do as directed, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. Trace the dots any three, दिलेली जी अक्षरे आहेत त्यावरून पेन्सिलने गिरवायचे आहे. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. Question number B, match the name of the picture, four marks. पहिलं चित्र व्हॅनचं आहे म्हणून त्याला जोडी लावायची. Second zip, third tomato and four mixer. पुढील प्रश्न सी, लिसन अँड ॲक्ट, ऐकून कृती करायची आहे. जम्प ऑन the spot, जागेवर उडी मारायची आहे. टर्न लेफ्ट, डावीकडे वळायचं आहे. ओपन your book, पुस्तक ओपन करायचं आहे. कोणत्याही तीन कृती करायच्या आहेत. And fourth, wipe out the board, फळा पुसायचा आहे. Second question number two, join the dots and complete the picture, four marks. दिलेली जी अक्षरं आहेत त्यावरून पेन्सिलने गिरवायचं आहे आणि जे चित्र दिलेले आहेत त्यावरून सुद्धा पेन्सिलने गिरवायचं आहे. B, odd man out, three marks. The word which begin with a different sound. दिलेले जे चित्र आहेत कोणत्या चित्राचा साऊंड वेगळा आहे त्या चित्राला गोल करायचं आहे. Cock, parrot, cat, cap. Parrot पीने सुरुवात आहे, बाकीच्या सर्व चित्रांची सुरुवात सीने आहे म्हणून उत्तर parrot. Second, doll, doctor, table, dog. Table वेगळा शब्द आहे, डीने सुरुवात आहे. पुढील चित्र fish, fan, frog, pot. Pot वेगळा शब्द आहे, एफने सुरुवात आहे, फिश, फॅन, फ्रॉग. पुढील प्रश्न सी, सिंग अँड ॲक्ट, तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. त्यामध्ये डेज ऑफ वीक किंवा रेनबो अँड कलर्स यापैकी कोणतीही पोयम म्हणायची आहे. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील तुम्हाला सर्व अपडेट वेळेवर मिळतील. तसेच एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत.